और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण रेल्वे स्टेशन या गजबजलेल्या परिसरात एका स्पा मसाज पार्लरमध्ये मसाजच्या नावाखाली वेश्याव्यवसाय सुरू असल्याचा पर्दाफाश कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी केलाय. अवंतारा स्पा नावाच्या या मसाज पार्लरवर महात्मा फुले पोलिसांच्या पथकाने छापा टाकत मॅनेजर नौशाद शेख, चालक योगेश चव्हाण आणि भीमसिंग नाईक या तिघांना बेड्या ठोकल्यात. तर या स्पा पार्लरमधून 10 पीडित महिलांची सुटका देखील करण्यात आली आहे. कल्याण रेल्वे स्टेशन वल्लीपूर रोड या गजबजलेल्या परिसरात अवंत मसाज पार्लर नावाने अवंतरा मसाज पार्लर थाटण्यात आलं होतं. या मसाज पार्लरमध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती महात्मा फुले पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी अवंतरा मसाज पार्लरमध्ये छापा टाकला. या दरम्यान या मसाज पार्लरमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं दिसून आलं. महात्मा फुले पोलिसांनी तत्काळ या मसाज पार्लरचा मॅनेजर नौशाद शेख, चालक योगेश चव्हाण आणि भीमसेन नाईक या तिघांना बेड्या ठोकल्यात. तर या मसाज पार्लरमध्ये महिलांना कामावर ठेवून पैशाचं आमिष दाखवत महिलांकडून वेश्याव्यवसाय करून घेतला जात असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी या मसाज पार्लरमधील 10 पीडित महिलांची सुटका केली आहे.
महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी स्पा चालू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री परदेशी साहेब यांना मिळाली. माहितीची शहानिशा करण्यासाठी त्यांनी त्यांच्या अखत्यारीतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वर्कआउट करण्याच्या सूचना दिल्या आणि ते काम करीत असताना त्यांना एका ठिकाणी अशा स्वरूपाचा अवैध स्पा चालू असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी रीतसर पंचनामा करून ह्या सर्व लोकांवर कारवाई केलेली आहे. तिथे त्यांना काही महिला मिळून आलेल्या होत्या, त्या महिला त्यांनी रेस्क्यू केलेल्या आहेत तिथून आणि जे चालक होते त्यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक परदेशी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले पोलीस करीत आहे. यामध्ये 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि त्या तपासामध्ये जे निष्पन्न होतील त्यांनाही आरोपण पुढील कारवाई करून अटक करण्याची तजवीज ठेवली आहे. पिटा ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे.
किती अल्पवयीन मुली आहेत?
अल्पवयीन मुली नाही मिळून आलेल्या आहे, त्याच्यात मेजरच आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.